राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कोणीतरी येणार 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 ग, कदम परिवारातील आनंद सोहळा संपन्न. एसके म्युझिकलचे प्रमुख सुधीर कदम यांच्या कुटुंबात बाळरूपी सदस्य येणार असल्याच्या आनंदात शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत नातेवाईक, विविध क्षेत्रातील मान्यवर, एसके म्युझिकल ग्रुपचे सदस्य, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत गाणी व नृत्याच्या तालात सोहळा संपन्न झाला. सुधीर कदम यांचा मुलगा व सून या आई बाबांकडून बाळ हे मुलगा किंवा मुलगी काहीही होऊ द्या, समानता मानत बाळाची संगोपनाची जबाबदारी सक्षमपणे पार पाडणार असल्याचे मत कदम परिवारातील सदस्यांनी व्यक्त केले. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत व स्नेह भोजन नियोजन उत्तमरित्या केले. पारंपरिक पद्धतीने ओटी भरणाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. सुंदर गायन, नृत्याचा उपस्थित पाहुण्यांनी आनंद घेतला. सदर आनंद सोहळ्याचा सुदाम पाटील, जिल्हाध्यक्ष, पनवेल शहर काँग्रेस, निर्मला म्हात्रे, अध्यक्षा, महिला काँग्रेस, कुमारी किरण तळेकर, गौरी तळेकर, किरण जाधव, टोनी भाई, संजय धेंडे, संगीता करुलकर, श्रद्धा बांबूरकर, अशोक कवडे, मिलिंद मोहिते, अनिता चोरढेकर, ज्योत्स्ना कदम, जयराज कदम, सिमोन सातपुते, सूरज नरुते यांच्यासह अनेक मित्र परिवारातील सदस्य व आप्तेष्ट नातेवाईक यांची उपस्थिती लाभली. सुधीर कदम यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले.
सर्वांचं Adarsh Bharat Majhaमध्ये स्वागत. आपण आहे पनवेलमध्ये. कोणीतरी येणार आहे ग या कदम परिवाराच्या ह्या सोहळ्यामध्ये अनेक आप्तेष्टांनी, नातेवाईकांनी या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थिती दाखवली. कदम बाबा हे आजोबा होणार आहेत आणि आजोबा आपण येणाऱ्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल, आपल्याला काय अपेक्षित आहे आणि आपण त्या अनुषंगाने कशा प्रकारचं नियोजन भविष्यात करणार आहात?
वास्तविक पाहता आमच्या कदम परिवारामध्ये आधीच एक कन्या आहे. मुलगा होऊ दे की मुलगी होऊ दे, या आमच्यासाठी प्रियच असणार आहे आणि नेहमीच्या पद्धतीने जसं आम्ही वाढवतो तसंच त्या पद्धतीने तिच्यावर सुद्धा जास्तीत जास्त आम्ही चांगले संस्कार करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार.
या ठिकाणी कदम बाबांनी सांगितलंय का मुलगा असो किंवा मुलगी असो, तिचं संगोपन करण्याचे परिवाराची जबाबदारी आहे. अतिशय सुंदर उत्तर त्यांनी दिलेलं आहे, कारण का भेदभाव हा केला जाऊ नये आणि त्या अनुषंगाने आता भारतीय कायदे कडक आहेत आणि कुठल्याही प्रकारचा एक संशोधन मुलगा किंवा मुलगी केली जात नाही. जे येणाऱ्या अपत्याचा स्वीकार हा प्रत्येक कुटुंबाने केला पाहिजे आणि त्या मुलाची जबाबदारी स्वीकारण्याची जबाबदारी प्रत्येक पालकाची, मातेची. असं आपण वडील होणार आहात. या ठिकाणी कोणीतरी येणार ग या बाळाच्या या सोहळ्याला अतिशय सुंदर या ठिकाणी सोहळा झाला. गाणी, भोजन असं प्रकारचं या ठिकाणचं वातावरण आपण बघितलं. काय सांगाल का आपण एक वडील या नात्याने येणाऱ्या बाळाचं कशा प्रकारचा भविष्य स्वागत असेल?
मी वडील होणार याचा मला खूप आनंद आहे, परंतु जे होणार ते आपलंच होणार. ती मुलगी असो किंवा मुलगा असो, दोघंही चांगले शिकणार, चांगले खेळणार आणि एक चांगले माणूस म्हणून, कर्तव्य म्हणून पार पाडतील.
आपण या ठिकाणी बघितलं का कदम परिवाराने ऍक्सेप्ट केले का मुलगा असो किंवा मुलगी असो आम्ही त्याचं स्वागतच करणार. ऍक्च्युअली बघितलं गेलं तर एस के म्युझिकल ग्रुपचे कदम साहेब हे प्रमुख आहेत, ते इतर लोकांना आनंदी ठेवतात आणि परिवार पण या ठिकाणी आनंदित असतो. यांची भूमिका लोकांना आनंदी ठेवण्याबरोबरच आपलं कुटुंब आनंदी ठेवण्याची जबाबदारी ते नेहमी पार पाडत असतात. आपण आई होणार आहात आणि आपण एक मुलगा किंवा मुलीचं संगोपन भविष्यात कशा प्रकारचं असेल?
संगोपन म्हणजे खा काय खायचं काम नाही आहे. पहिल्यांदा तर घरातील वातावरण, घरातील लोक, जसा सपोर्ट मिळत आला आहे तसा सपोर्ट आधी अजूनही मिळत राहील याची अपेक्षा आहेच. आणि आई होणार हे आई होणं पण काय एक काय म्हणतात त्याला, एक दुर्मिळ अशी भावनाच आहे ही. सो ती आता मी एक्सप्लेन नाही करू शकत. So thank you.
कुटुंबाकडून सपोर्ट त्यांना अतिशय उत्तमरित्या जीवन प्रणाली त्यांची आहे. आपण आत्या होणार आहात, काय सांगाल, कशा प्रकारचा आनंद आपल्याला आहे? या ठिकाणी अनेक आप्तेष्ट नातेवाईक यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. गाण्यांचं मनोरंजन होतं, भोजनाची व्यवस्था होते. अतिशय सुंदर आणि रमणीय वातावरणात हा कोणीतरी येणार येणार हा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला.
मला खूप आनंद झाला, कार्यक्रम खूप छान झाला आणि आता जे बाळ येणार आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो, सुदृढ असू दे आणि दोघे त्यांचं छान संगोपन करतील असं मला वाटतं. माझी इच्छा आहे की ते छानच संगोपन करतील.
आत्याने अपेक्षा व्यक्त केलेली आहे की बाळाचे आई वडील अतिशय उत्तम संगोपन मुलाचं करतील आणि आत्या पण नक्कीच मार्गदर्शक ठरेल अशी आशा व्यक्त करूया. आणि या कदम परिवारात येणारं अपत्य हे गुणात्मक, सदृढ आणि चांगल्या प्रकारचे त्याची जीवन प्रणाली राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि Adarsh Bharat Majhaमध्ये अण्णासाहेब आहेर, पनवेल.